प्रचंड लोकांमध्ये अस्वस्थता आहे की आम्ही टॅक्स भरतो, मग आम्हाला या मूलभूत सुविधा का मिळत नाही? 5 वर्ष त्यांचं पुण्यात राज्य आहे, 24/7 पाणी देऊ हे त्यांनी त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये लिहिलेलं. 24/7 पाणी आहे का पुण्यात? तर नाही. मीही या शहरात राहते. कुठल्याही सोसायटीत गेलं की पहिलं सांगतं की पाण्याचं प्रेशर कमी झालं. ही एक कंप्लेंट सगळीकडून यायला लागली आता. आणि पुणेकरांच्या बद्दलचा पाण्याचा विषय, मसूस, म्हाळुंगे, बावधन, भुसारे कॉलनीचा काही भाग आणि मग फुरसुंगी, देवाची उरळी, उंड्री, तिथे जे जे पाण्याचे प्रश्न आणि मोठी आव्हानं आहेत, अनेक ठिकाणी टँकर्स आहेत आणि प्रचंड लोकांमध्ये अस्वस्थता आहे की आम्ही टॅक्स भरतो, मग आम्हाला या मूलभूत सुविधा का मिळत नाही? काही ठिकाणी नवीन टाक्या, आणखी उंड्रीसारख्या ठिकाणी प्रचंड पाण्याची गरज आहे. माझी माननीय मुख्यमंत्री, माननीय DCM 1 आणि माननीय DCM 2 या दोघांना मी गेले 2 महिने या गोष्टीचा पाठपुरावा करते. तुम्ही सगळे पत्रकार जे आज उपस्थित आहात, तुम्ही पुणेकरच आहात. मी पुण्यात राहते, आपण सगळेच पुण्यात राहतो. आपल्याला सगळ्यांनाच ही गोष्टी फील्डवरून, मला तुम्ही फील्डवर असता, मी असते, कुठल्याही सोसायटीत गेलं की पहिलं सांगतं की पाण्याचं प्रेशर कमी झालं. ही एक कंप्लेंट सगळीकडून यायला लागली आता आणि ती चिंताजनक आहे, कारण का आपण जानेवारीमध्ये आहोत. इथे कमतरता दिसते. अनेक धरणं आहेत. मी परवा भाटघर धरणावर गेले होते, त्याच्या आधी बाकीची आपली जी धरणं आहेत त्याची काय परिस्थिती आहे, मग आज उजनीची काय परिस्थिती आहे. त्याच्यामुळे उजनीचा सगळा लोड आपल्यावर नाहीये, पण शेजारच्या जिल्ह्यांवर तर आहेतच ना, ते तिथेच पाणी सप्लाय होतं. 5 वर्ष त्यांचं पुण्यात राज्य आहे, 24/7 पाणी देऊ हे त्यांनी त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये लिहिलेलं आहे. 24/7 पाणी आहे का पुण्यात? तर नाही. मीही या शहरात राहते. मी फक्त त्यांच्यावर आरोप करायला बसलेले नाहीये, पण आज नागरिकांचे प्रश्न आहेत ना, कुठेतरी राजकारण बाजूला ठेवून या प्रश्नांसाठी आम्ही बसलं पाहिजे ना आणि मार्ग काढला पाहिजे. यावर्षी पाऊस चांगला झालेला नाहीये, त्याच्यामुळे ह्याच्यासाठी प्रशासन, माननीय मुख्यमंत्री आणि DCM 1 आणि DCM 2, माझी यांना विनम्र विनंती आहे पुन्हा पुन्हा की या पाण्याचा प्रश्न कृपा करून लाईटली घेऊ नका, त्याच्यासाठी मीटिंग घ्या आणि आपण सगळे मिळून त्याच्यातून मार्ग काढू. सगळ्या MLAंना बोलवा, आमदारांना बोलवा, खासदारांना बोलवा, एक चर्चा करू आपण पाण्याच्या नियोजनाची. पण आज ग्रामीण भागातही अडचण आहे आणि pune शहरातही ते प्रेशर जाणवायला लागलं.